नमस्कार, सिटी हेल्थमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या जंक फूड म्हणा किंवा लठ्ठपणा म्हणा, हे सगळे कॉमन आजार झालेत, अनेकांच्यापर्यंत ते आजार पोचत आहेत. पण त्या संदर्भात जर व्यवस्थित आपण मार्गदर्शन घेतलं, व्यवस्थित उपचार घेतले आणि व्यवस्थित आपण सूचनांचं पालन केलं तर त्या संदर्भात काही चांगला मार्ग निघू शकतो किंवा चांगला परिणाम दिसून येऊ शकतो. तर या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत डॉक्टर प्रिया दंडगे.
नमस्कार.
त्यांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही कोल्हापूरकरांना. अनेक वर्षापासून त्या आपल्या आर्टिकल्स किंवा उपचारातनं किंवा व्याख्यानातनं किंवा चर्चेतनं त्या आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी मांडतायत. गेल्या 20 वर्षापासून त्यांचं प्रॅक्टिस आहे या सगळ्या गोष्टीवर. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं आणि या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण वेळ काढलात आमची चर्चा करायला, त्याबद्दल खूप खूप आपले आभार मानतो मी सुरुवातीलाच.
येस, thank you.
साधारणपणे काय असतं की भारतीय आहार हा सगळ्यात चांगला आहे असं आपण म्हणतो, पण त्याच्याहीपेक्षा असं झालं की अनेकदा जंक फूडचं आता सगळं वातावरण आहे, अनेकांना पिझ्झा, बर्गर आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. तर या सगळ्या जंक फूडचे तोटे काय आहेत आणि भारतीय आहार कसा सर्वश्रेष्ठ आहे, काय सांगाल?
एकतर आपण भारतीय उपखंडाचा किंवा आपण भारत देशाचा विचार केला तर आपल्याकडे जैवविविधता खूप आहे. आपले वेगवेगळे ऋतू आहेत आणि त्या ऋतूनुसार प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अन्न किंवा जेवण पदार्थ शिजवले जातात, केले जातात. तिथे जसं जे अन्नधान्य, ज्या भाज्या, फळं उपलब्ध आहे त्यापासून हजारो वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि आपण ते शतकानुशतके खात आहोत. तर भारतीय ह्याच्यामध्ये आपण मसाल्याचा जास्त वापर करतो. आपल्यासारखे मसाले इतर कुठं वापरले जात नाहीत. त्यामुळे जसं वास्को the gamma मसाल्याच्या शोधासाठीच भारतात आला, तर मसाला हे आपलं भारतीयांचं वैशिष्ट्य आहे आपल्या स्वयंपाकाचं. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आपल्याकडे बनवले जातात आणि तसा आहार आपल्याकडे घेतला जातो. पण अलीकडे असं फॅड आलेलं आहे की आपला भारतीय आहार सोडून आपण बऱ्याचशा इतर आहाराच्या मागे लागलेलो आहोत, की ओट्स खाणं, चिया सीड्स खाणं. कुठलीही नवीन गोष्ट आपल्या आहारात आपण सामील करण्यापूर्वी त्या पद्धतीचा आहार किंवा त्या पद्धतीचं एक धान्य आपल्याकडे आहे का हे तपासणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघितलं तर दक्षिण भागामध्ये नारळाची झाडं जास्त आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे खोबऱ्याचा वापर स्वयंपाकात जास्त केला जातो. याचबरोबर जर आपण उत्तरेकडे गेलो तर दूध दुभतं जास्त आहे, त्यामुळे पनीर, दही, लस्सी, ताक या गोष्टींचा जास्त वापर केला जातो. दक्षिणेमध्ये आपण खोबरेल तेल स्वयंपाकात वापरतो, तर उत्तरेमध्ये घी.
तूप वापरलं जातं. आणि भारतामध्ये जेवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं, धान्य, कडधान्य, डाळी आहेत तेवढं कुठल्याच देशामध्ये जगामध्ये नाही आहे. आणि आपण हे खाऊन आपले खापर पणजोबा, पणजोबा, आजोबा मोठे झालेले आहेत आणि यामधूनच आपण बऱ्याचशा गोष्टी साध्यही केलेल्या आहेत. त्यामुळे एकदम भारतीय आहाराला नावं ठेवणं किंवा तो टाकाऊ आहे असं समजणं हे चुकीचं आहे. कारण अगदी आपण हळद जी वापरतो आपल्या स्वयंपाकामध्ये, छोटंसं उदाहरण घ्यायचं झालं तर टर्मरिक, हळद, तर आता पाश्चात्य लोक आपल्याला सांगायला की अरे कर्क्युमिन खूप चांगलं आहे आणि त्याच्या गोळ्या घ्या किंवा तुम्ही हळद खाल्ली पाहिजे, हळदीला सुपर फूड म्हणायला लागलेले आहेत. पण आपल्या स्वयंपाकात आपण शतकानुशतके हळद वापरत आलेलो आहोत. हळदीचं पेटंट आणि तो वाद हेही तुम्हाला माहितीच आहे सगळं. तेव्हा भारतीय आहार हा सर्वोत्तम आहे. जर काही त्यात त्रुटी असतील तर त्या नवीन शास्त्राच्या आधारे, सायन्सच्या आधारे आपण दूर करू शकतो. पण माझ्या दृष्टीने तरी भारतीय आहार हा जसा ऋतू बदलतो तसा आपण आहार घेतो, जसा आपल्याकडे अवेलेबिलिटी आहे तसा आहार घेतो, आपले सण समारंभ यामध्ये वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर मला असं वाटतं की भारतीय आहार हाच सर्वोत्तम आहार आहे.
अलीकडे मॅडम एक म्हणजे त्याला आपण जरा फॅड म्हणू, डाएट, मी डाएटवर आहे किंवा मी डाएट करते असं अनेक जणांना ऐकवतात किंवा ऐकायला मिळतं. तर हे नेमकं काय डाएट म्हणजे नेमकं काय असतं?
ॲक्च्युली डाएट म्हणजे काय, तर बऱ्याच जणांचं असं असतं की डाएट म्हणजे काहीतरी बेचव, काहीतरी नकोसं खाणं, थोडंसं खाणं आणि जे आपण नेहमी रोज खातो ते खायचं नाही म्हणजे डाएट. तर हे चुकीचं आहे. डाएट म्हणजे काय आहार, तर समतोल आहार जर आपण घेतला आपल्या रोजच्या जीवनामध्ये, जेवणामध्ये, तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम तसा सहसा येत नाही. तर डाएटचे जे फॅड आहे, मंकी डाएट आहे, किटो डाएट आहे, अमुक डाएट आहे, तमुक डाएट आहे, तर ही अशी वेगवेगळी फॅड येत राहतात आणि जातात पण काही वर्षानंतर. पण आपलं जे ताट आहे भारतीय जेवणाचं ते आदर्श ताट आहे. तर त्याप्रमाणे आपण जेवलो तर ते सस्टेनेबल आहे. सस्टेनेबल म्हणजे काय, तर जे आपण आयुष्यभर करू शकू असं. बऱ्याच रुग्णांचं असं म्हणणं असतं की म्हणजे ज्यांचं वजन वाढलं आहे त्यांचं, की आत्ता मी असं काहीतरी करेन, कुठल्या तरी पावडरी घेईन किंवा नुसत्या फळाच्या रसावर राहीन किंवा नुसतंच मी प्रोटीन खाईन किंवा असं काहीतरी करून मी आत्ता वाढलेलं वजन माझं कमी करतो आणि एकदा ते वजन कमी झालं की मग मी मेंटेन करतो. तर आत्ता आहे हेच वजन तुम्हाला मेंटेन करायला जमत नाही तर तुम्ही पुढे नाही करू शकत आहे. दुसरी गोष्ट, हे सगळे अघोरी उपाय आहेत वजन कमी करण्याचे. त्यांना आहारशास्त्रही माहिती नसतं, त्यांना आपलं शरीर कसं चालतं, कुठले कुठले अन्नघटक वापरतं, आपली पचनसंस्था कशी चालते, एकूण आपलं शरीर कसं काम करतं हे माहीत नसतं. ते लोक अशा पद्धतीचा आहार प्रिस्क्राईब करतात किंवा देतात आणि ले पर्सनला तर हे माहिती नसतं. त्यांना फक्त दिसतं की वजनाचा काटा कमी झाला, म्हणजे माझं 60 किलो होतं आता माझं 50 झालं. आपल्याला एका इच्छित स्थळी पोचायचं आहे, पण ते कसं पोचायचं आहे? आपण रक्तबंबाळ होऊन जर तिथं पोहोचलो तर काहीच उपयोग नाही आहे. सेफ जर्नी ज्याला म्हणतो ना, तो सेफ जर्नी करणं अतिशय आवश्यक आहे.
पण भारतासारखा देश जे वजनदार माणसांचा देश समजला जातो, तर त्या देशामध्ये हे वजन कमी करण्याचं फॅड कुठून आलं, कसं आलं म्हणजे?
नाही नाही, कसं झालं तुम्हाला सांगते की पाश्चात्य देशामध्ये बरेच अशी फॅड येत गेले की खूप स्लिम असणं म्हणजे सुंदर असणं. आणि अर्थात आपण पाश्चात्य लोकांच्या विचारात आणि त्यांच्या वेगवेगळ्या प्रोपगंडा, मग मल्टीनॅशनल कंपन्या आल्या, फॅशन शो आले, फॅशन इंडस्ट्री आली ज्याच्यामध्ये झिरो साईज आला. आपल्याला नेहमीच असं वाटत गेलं की जे काही पाश्चात्य लोक आणतायत ते सगळं व्यवस्थित आहे, कारण त्यांच्याकडे संशोधन खूप हे होतं, संशोधन होतं आणि त्याला खूप शास्त्रीय आधार शोधला जातो, खूप अभ्यास केला जातो. हे जरी खरं असलं तरी आपल्या पूर्वजांनी देखील अनेक पिढ्यानी पिढ्या अभ्यास करूनच हे आहाराचं आपलं गणित बसवलेलं आहे. जसं आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे आंबे येतात, करवंद येतात, जांभळं येतात, तर आपण उन्हाळ्यात ते खातो. पण अशा पद्धती फळांची संख्या पाश्चात्य देशात कमी आहे आणि सगळंच आहे. तर मग अशी ही वेगवेगळी फॅड येत गेली की स्लिम म्हणजे सुंदर, त्याला फॅशन इंडस्ट्रीनी दुजोरा दिला. मग आपल्यालाही वाटायला की अरे आपण फारच जाड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या 50 वर्षामध्ये भारतीयांचा आहार हा खूप बदलला. म्हणजे माझ्या लहानपणी आम्हाला भूक लागल्यावर चिरमुरे, पोहे असं काहीतरी असायचं, फुटाणे, शेंगदाणे असं आम्ही खायचो. तर आता असं आहे की भूक लागली म्हणलं की काय असतं, 2 मिनिटवाला काहीतरी फंडा असतो, <laughs> तर पॅकेट फोडलं जातं आणि आपण हे विचार करत नाही की जाहिरातीमध्ये एखादी सेलिब्रिटी सांगते की मी हे खाते, तर खरंच ती खात असेल का, याचा आपण मुळीच विचार करत नाही. तसं बघायला गेलं तर सगळे सेलिब्रिटी, मग स्पोर्ट्समधले असू देत किंवा बॉलिवूडमधले असू देत, त्यांचे नामवंत आहार तज्ज्ञ असतात आणि ते जंक फूडचा कणसुद्धा खात नाहीत. पण आपल्याला मात्र दाखवलं जातं की मी हे पॅकेट खातो, ते खातो. आणि मग जसं आपले दूध पोहे, गूळ पोहे हे जे आहे ते कालबाह्य झालं. ते आपल्याला वाटायला की अरे हे काहीतरी गावठी आहे किंवा it is out of fashion आहे. आणि फॅशनचं खाणं म्हणजे सेरेलॅक खाणं किंवा बाळांना देणं किंवा सेरेल्स खाणं किंवा कॅलॉग्स सारखं कॉर्नफ्लेक्स खाणं, हे सगळं फॅशनेबल झालं. आणि यामध्ये साखर अतिरिक्त आपल्या आहारामध्ये आली. आपल्याकडे अशी पद्धत आहे की फक्त सणावाराला गोड खायचं. एरवी गुळाचा खडा पाहुण्यांना देण्याची पद्धत आहे, दमून येतात ते, गूळ पाणी देण्याची पद्धत आहे. पण आपल्याकडे आता असं झालं की मुबलकता आली, सुबत्ता आली, त्यामुळं उन्हाळ्यात खाल्लं जाणारं, कधीतरी चवीनं खाल्लं जाणारं आईस्क्रीम रोज माणसं खायला लागली, चॉकलेट रोज खायला लागली. आपल्याकडे खूप आपण श्रीमंत आहोत हे दाखवण्यासाठी नाही आमच्या घरी मिठाई आणि सगळं भरलेलं असतं, किंवा चॉकलेट्स खूप खाल्ली जायला लागली, पॅकेट फूड खायला लागलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्ड्रिंक्स, की लोक बरेच जेवताना, बऱ्याच जणांना खाताना कोल्ड्रिंक्स प्यायची सवय आहे, पण आपण त्याचं लेबल वाचत नाही की त्याच्यावर काय लिहिलं आहे. तर त्याच्यामध्ये बघितलं तर सरासरी जर तुम्ही 200 mlची एक बॉटल घेतली कोल्ड्रिंकची, कुठलंही असू दे, त्यामध्ये 8 ते 12 चमचे साखर असते. मग ही अतिरिक्त साखर जी झाली. आणि दुसरं म्हणजे आपण बैठी जीवनशैली, आता ऑफिसेस झाले, डेस्क झाले की त्याच्यावर बसून बसून दिवसभर काम करायचं. आता जसं आपण पूर्वी चालत जायचो किंवा सायकल असायची, आता दुचाकी आल्या, चार चाकी आल्या, हे एकूण सगळी जीवनशैली बदलल्यामुळे व्यायामाचा अभाव, अतिरिक्त साखर, तेल, फॅट्स निर्माण करणारं, आणि याच्यामुळं आपण जाड होत गेलो.
मला वाटतं भारतात आता सर्वाधिक जास्त डायबिटीसचे पेशंट्स आहेत आणि त्याचं काय कारण असावं?
हो, हेच मी सांगितलं ना, बैठी जीवनशैली आहे, पण 8-8, 10-10 तास एका जागी बसून राहतो, व्यायामही करत नाही, काहीच ॲक्टिव्ह दिवसभर नसतो आणि मग त्याच्यामुळे आणि खातो कधी कुठल्याही वेळी खातो, रात्री उशिरा बरेच जण 9-10 वाजता खातात.
म्हणजे साधारण वयाचा आणि डायबिटीसचा काही संबंध राहिलेलाच नाही आता.
नाही नाही, आणि इवन लहान मुलांमध्ये आता बघायला मिळायला लागलेलं आहे की मुलांना सगळं जंक फूड आपण खायला देतो.
हां.
काय तो म्हणतो, स्विगी झोमॅटो इफेक्ट जो आहे, सिंड्रोम आहे, त्याच्यामुळे घर बसल्या मुलं ऑर्डर करतात. आयांनाही आता त्या कामात जर आई पण कामात 8-10 तास असेल, वडील 8-10 तास असतील, तर आई काय म्हणतो ते काही पटकन खाऊ करून नाही देऊ शकणार आहे. तर त्यावेळी मग मुलं स्विगी आणि झोमॅटोवरून असं फूड मागवतात, ज्याच्यामध्ये MSG आहे आणि ज्याच्यामध्ये अतिरिक्त साखर, तूप वापरलेलं आहे, मैदा प्रचंड प्रमाणात वापरतो. तुम्ही बघितलं असेल तर लोक तक्रार करतात की भाजी महाग झाली, फळं महाग झाली, पण बिस्किटं महाग झाली म्हणून कोणी तक्रार करत नाही. <laughs> असा प्रकार आहे सगळा. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरी सरासरी बघितलं तर 50% लोकांकडं 1000-1500 रुपयाची बेकरी प्रॉडक्ट्स दर महिन्याला खाल्ली जातात. आपण दिवसाची सुरुवातच जर मैदा, अतिरिक्त साखर या सगळ्यांनी करणार असू तर मग आपण नक्कीच डायबिटीसची राजधानी म्हणून ओळखले जातो, यात काही <laughs> शंका नाही.
हल्ली मुलांचा लठ्ठपणा वाढत चालला आहे, तर तो कसा कमी करायला पाहिजे किंवा त्यावर उपाय काय सांगाल?
एकतर कसं आहे, तुम्हाला जर मुलं तुमची ॲक्टिव्ह फिजिकली आणि ती हुशार, ग्रास्पिंग पॉवर त्यांची चांगली, हे सगळं जर करायचं असेल तर मुलांना तुम्ही सकस खाणं दिलं पाहिजे. याच्यामध्ये मुलांच्या व्यायामाकडेही लक्ष दिलं पाहिजे. मुलं आता तासन तास बसलेली असतात एका जागी, होमवर्क असेल, शाळेत असेल, शाळांमध्ये सुद्धा PTचा तास असला की तो बऱ्याच वेळा मुलांना दिलाच जात नाही, कारण का सिलेबस कंप्लीट करायचा आहे. खेळणं हे मुलांसाठी मोकळ्या मैदानामध्ये खेळणं हे अतिशय आवश्यक आहे मुलांना, मुलींनी. आणि बैठं राहिल्यामुळं दिवसभर आणि अशा प्रकारचं अतिरिक्त मैदा, तेल, तूप, साखर असलेलं सतत खाल्ल्यामुळं मुलं आता जाड झालेली आहेत.
तर एकूण महिला आणि मुलींच्या संदर्भात सुद्धा आरोग्यातले अनेक असे काही प्रश्न असतात या जीवनशैली बदलल्यामुळे झालेले, तर त्या संदर्भात त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
आता महिला आणि मुलींचं पण आधी मुलींविषयी बोलूया. मी म्हटलं तसं की मुली पण आता फारसं काही ज्याला म्हणतो फिजिकल ॲक्टिव्हिटी नसते, तर बदललेलं आहे. शाळाच त्यांची इतकी, त्यानंतर हे क्लास, तो क्लास, ती ट्युशन आणि मग घरी काहीच हालचाल नाही. म्हणजे कोचवरनं मुली उठतही नाहीत असं त्यांची आई सांगते, सगळं आपण हातात देतो. आणि मग सुट्टीच्या दिवशी दिवसभर लोळत पडायचं आणि ज्याला काय म्हणतो चिप्स खाणं. म्हणजे आता एक सिनेमा बघतोय तर सिनेमा बघताना पॉपकॉर्न, चिप्स, अमुक तमुक snacks, cold drinks, ice cream, chocolates किती फस्त होतं, त्यातून आपण किती कॅलरीज खातोय हे काहीच कळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की त्यांना खाण्याची सवय तशी, तुम्ही जर पहिल्यांदाच पॅकेट फोडलं असेल तर मुलाला मग ती चव लागते, कारण पॅकेटमधलं जे कुठलंही फूड असतं त्याच्यामध्ये मीठ, साखर आणि MSG हे तीनही अतिरिक्त प्रमाणात असतात, त्यामुळे त्यांच्या टेस्टबडला त्याची सवय लागते. आणि मग होतं असं की एवढं घेतल्यानंतर मग घरातले पोहे, उपमा हे चवीला त्यांच्या समाधान मिळत नाही. आणि सतत तुम्ही जेव्हा साखरेचं काही खात असता ज्याच्यात अतिरिक्त साखर आहे, त्यामुळं मग सारखं इन्शुलिनचे स्पाइक्स होत राहतात. त्यामुळे मुलं पण आता मुलांमध्ये पण डायबिटीसचं प्रमाण वाढते किंवा जी लहानपणी लठ्ठ मुलं आहेत ती त्यांच्या 25शीत 35शीमध्ये त्यांना डायबिटीस हमखास होतो.
आपल्याकडे मॅडम सण समारंभांची खूप चांगली परंपरा आहे, पण हल्ली सणांचं स्वरूपच बदललं आहे.
हो.
या सणामध्ये काय खावं काय नको, ज्या जाहिराती येतात त्यामधनं जे काही प्रिफर केलं जातं त्यालाच प्राधान्य दिलं जातं, पण या सण समारंभांच्यामध्ये काय खावं नेमकं?
हो. सण समारंभामध्ये आता आपल्याकडं एकतर मी मघाशीच सांगितलं की सणाच्या वेळी गोड खायचं, तेही घरी केलेलं. महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे की आपण महाराष्ट्राचा विचार केला तर पुरणपोळी, खीर, मोदक, लाडू असं खाण्याची सवय आहे. पण आता ते आउट ऑफ फॅशन वाटतं लोकांना. मग अगदी काय म्हणतो ना, खूप वेगवेगळं खातो, म्हणजे गिट्सचे गुलाबजाम म्हणजे ते मैद्याचे असतात ते असं, आणि वेगवेगळ्या मिठाया, ज्या मिठायांमध्ये कशा तयार केलेल्या असतात आपल्याला माहिती नसतं, म्हणजे त्यात मैदा किती, त्यात खरंच काजूमध्ये, काजू कतलीमध्ये किती काजू आहेत असं नाही बघितलं जात. किंवा खूप हेवी ज्याचं आहे ना, खूप दूध आठवून जे केलेले आहेत, खूप अतिरिक्त साखर असलेल्या त्यामध्ये आहे. तर आपले घरचे पारंपरिक पदार्थ खावेत आणि तेवढेच खावेत. मगाशी तुम्ही महिलांचं म्हणालात तर मुलीं आणि महिलांमध्ये PCOD, PCOS, thyroid हे हार्मोनल इम्बॅलन्स किंवा मेनोपॉज अर्ली आलेला आहे किंवा मुलींमध्ये पण मासिक पाळी आधी आलेली आहे आणि त्याच्यामुळे अनियमितपणा, मग पुढे गर्भधारणा राहण्यासाठी कठीण गोष्टी, तर या सगळ्यासाठी तुमचा आहार आणि व्यायाम या दोन्ही गोष्टी हव्या आहेत. व्यायामासाठी जिममध्येच गेलं पाहिजे असं नाही. तुम्ही भरभर चालू शकता, पळू शकता, दोरीच्या उड्या मारू शकता, घरी योगासनं करू शकता आणि याचबरोबर स्वतःला दिवसभर ॲक्टिव्ह ठेवू शकता. आणि आहारामध्ये मी म्हटलं तसं कुठल्याही चांगल्या आहार तज्ज्ञाकडे जाऊन तुम्ही आहाराचं नियोजन करून घ्या. याचबरोबर हे लक्षात घ्या की आपल्या जिओग्राफिकल एरियामध्ये, आपल्या भौगोलिक प्रदेशामध्ये आपल्या ऋतूप्रमाणे जी फळं भाज्या मिळतात किंवा आपली आजी आई जे खात होती ते मुलींनी खाल्लं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी खाण्यावर पण कंट्रोल केला पाहिजे. बरेच लोक स्ट्रेस बस्टर म्हणून खातात, म्हणजे स्ट्रेस कमी करण्यासाठी गोड सतत खाल्लं जातं, कारण मेंदूला साखर सतत हवी असते, मेंदू तणावग्रस्त असेल तर त्यामुळे त्याही गोष्टी, म्हणजे एकूणच तुमच्या जीवनशैलीचं नियोजन तुम्हाला करावं लागतं.
हं, हं.
एकच असं काही खाऊन होत नाही.
हं, हं.
आणि त्यामुळे मग हे होतं. महिलांमध्ये म्हणाल तर लोहाची कमतरता आहे, 50% महिला ॲनिमिक आहेत शहरात आणि ग्रामीण भागात कॅल्शियमची कमतरता आहे. आता आपण उन्हामध्ये जात नाही, त्यामुळे D3ची कमतरता आहे. या सगळ्याच गोष्टी आहेत. त्यासाठी आपण विचार करून त्यामध्ये बदल करायला लागतील, त्याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागेल. बरेच लोक वजन कमी करायला खूप उत्साहाने आलेले असतात आणि मग नंतर त्यांचा उत्साह कमी कमी होत जाऊन <laughs> संपून जातो. तर असं न करता ते केलं पाहिजे. तेलकट पदार्थ कमी खाल्ले पाहिजेत.
मॅडम, जसं आपण आता सगळ्या या गोष्टींबद्दल सांगितलं, प्रत्येक अवयवाचं सौंदर्य किंवा प्रत्येक अवयवाचं आरोग्य ह्याकडे आता फार बारकाईने लक्ष दिलं जातं.
हो.
केसांचं आरोग्य कसं सांभाळावं या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आता केसांच्या आरोग्याविषयी सांगायचं आहे तर आपण जे काही सगळं खातो ते सगळं महत्त्वाच्या अवयवांना पहिल्यांदा जातं आणि सगळ्यात शेवटी केस आणि नख यांना ते मिळतं. तर जर तुमचे केस गळत आहेत तर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट की तुम्ही तुमचा आहार कसा आहे हे आधी तपासून बघा. कारण जर आहारातून जर तुम्हाला पोषण मिळत नसेल तर मग तुमचे केस गळणार आहेत, कारण तिकडे पोषणच जात नाही आहे. झाडाला पाणी नाही दिलं, खत नाही घातलं तर झाड मरगळणार आहे, कोमेजणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या केसासाठी काय आवश्यक आहे? चांगलं प्रोटीन खाणं आवश्यक आहे आणि पालेभाज्या, फळं सगळंच खाणं आवश्यक आहे. सगळे न्यूट्रिशन हे आवश्यक आहेत, तर ते खाणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं केसांची वाढ चांगली होते. आवळा असेल किंवा काळे तीळ असतील, कढीपत्ता असेल, असे आहारात, भारतीय आहारात एन नंबर ऑफ थिंग्ज आहेत की ज्याच्यामुळं आपल्या केसाचं सौंदर्य चांगलं होऊ शकतं. तर या गोष्टी आहारात आवर्जून त्याचा समावेश करा आणि विचारपूर्वक खा. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की असं खायचं, डाएट खायचं किंवा मग मला चवदार काही खाता येणार नाही.
हं, हं, हं.
तर असं काही नाही, तुम्ही घरी तळलेला बटाटेवडा खाऊ शकता. समजा तुम्ही आठवड्यातले 21 वेळा म्हणजे एक ब्रेकफास्ट आणि दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं घेत असाल, म्हणजे रोज 3 तर 7 त्रिक 21, तर त्यातल्या 18 वेळा तरी तुम्ही पौष्टिक चांगलं खाल्लं पाहिजे. चवदार खा ना, भारतीय मसाले आहेत त्यासाठी. आपली भारतीय चव खूपच छान आहे, प्रत्येक पदार्थाची वेगळी चव आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला काहीच हरकत नाही. आणि बऱ्याच वेळा अशी चूक होते की ओव्हर इटिंग होतं, म्हणजे खूप वेळ उपाशी राहिल्यावर आपण जेवायला बसतो, मग तेव्हा काय खाऊ आणि काय नको, आणि मग कंट्रोल राहत नाही,
हं, हं, हं. काही वेळेला चव चांगली लागल्यानंतर जास्त.
हा जास्त खाल्लं जातं.
हं,
तर माइंडफुल इटिंग करणं जास्त गरजेचं आहे, की ज्याच्यामध्ये आम्ही सांगतो की मी नेहमी उदाहरण देते की आपण घरी मिक्सर आणतो आणि मग आपल्याला पहिल्यांदा शिकवलं जातं की या मिक्सरच्या भांड्यामध्ये जर व्यवस्थित बारीक व्हायचं असेल ते अन्न पदार्थ जी काही वस्तू आहे ती, तर त्याच्यामध्ये ती 70%च भरा, 10% पाणी घाला आणि 20%वर हवेसाठी फिरण्यासाठी तुम्ही जागा ठेवा शिल्लक.
हं, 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 हं.
हे सगळं आपण अगदी छान आत्मसात करतो, कारण मिक्सर टिकला पाहिजे, तो अमुक कंपनीचा आहे, अमुक हौसेने घेतलाय. पण आपलं जे अनमोल शरीर आहे त्याविषयी आपण हा विचार करत नाही. आपण इथंपर्यंत जेवतो आवडलं आहे म्हणून.
हं, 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 हं.
त्यामुळं मग आपल्याला जे स्टमक आपलं आहे ते मिक्सरच्या भांड्यासारखंच आहे. तिथं चर्निंग होतं, तिथं अन्न बारीक होतं, ते अन्न बारीक व्यवस्थित होत नाहीये, मग अपचनाचे त्रास होतात आणि मग बऱ्याच वेळ भूक लागत नाही, असं एक दुष्ट चक्र तयार होतं.
हं,
त्यामुळं प्रयत्नपूर्वक आपण एक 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 गोष्टी सोडवत आपलं आरोग्य चांगलं करायचं आहे. आणि कृपया मला हे सांगायचं आहे आज खास करून की कृपया कुठलंही अघोरी डाएट करू नका. त्याचं तुमच्या शरीराला खूप मोठी किंमत पुढे मोजावी लागते, ज्याच्यामध्ये कॅन्सरपासून किडनी डॅमेज, लिव्हर डॅमेज अशा गोष्टी आहेत. महिलांना मासिक पाळीचे हार्मोनल इम्बॅलन्सचे खूप प्रॉब्लेम यामुळे फेस करावे लागतात.
हं,
त्यामुळं मी आजच्या दिवसात फक्त माझं टोमॅटो डाएट आहे म्हणून मी दिवसभर फक्त टोमॅटो खाते, दिवसभर फक्त केळी खाते, या प्रकारच्या पद्धतीने कुठल्याही पद्धतीने या असं वजन कमी कमी करू नका. समतोल आहार घेऊन वजन कमी करायचं आहे की जेणेकरून तुमचं आरोग्य छान राहील. म्हणजे असं होतं ना की बारीक तर माणूस झालाय दिसतंय, पण त्याच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे आहेत, तर काय उपयोग आहे त्या बारीक होण्याचा?
हं, हं, हं. म्हणजे मुळातच ही पद्धतच शास्त्रीय नाही आहे.
नाही नाही, या सगळ्या पद्धती अजिबातच शास्त्रीय नाही आहे. जी शास्त्रीय पद्धत आहे ती समतोल आहाराची आहे. म्हणजे काय, तर प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट आणि मिनरल्स, विटॅमिन्स हे पाचही घटक तुमच्या प्रत्येक आहारात असले पाहिजेत. म्हणजे ब्रेकफास्टलाही असले पाहिजेत, दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणातही असले पाहिजेत. आणि हॉटेलिंग थोडं कमी करा.
मला वाटतं की हा विषय एवढ्या कमी मिनिटातला नाही आहे, सविस्तर आपल्याला बोलायला लागेल.
नाही नाही नाही.
आणि याही पुढे आपण याच विषयाला धरून काही आणखीन मॅडम आपल्याला येतील, वेळ देतील आणि काही मुद्दे सविस्तर सांगतील, त्यांचंही आपण मार्गदर्शन नेहमी घेत राहू. आज त्यांनी खूप चांगली माहिती दिली आणि चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलं, याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
मी सिटी न्यूजचे आभार मानते की त्यांनी ह्या अशा ज्वलंत विषयावर बोलायला मला आज आमंत्रण दिलं आहे. धन्यवाद.